धारबांदोळा पंचायत क्षेत्रात रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात असून परिसरातील नागरिकांना दुर्गंधी आणि त्रास सहन करावा लागत आहे प्रवासी येथे ओला व सुक्या कचऱ्याच्या पिशव्या फेकत असल्यानं कुत्रे जनावरे तसंच माशांचा उपद्रव वाढला आहे स्थानिक सूरज गारद यांनी पंचायत आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या समस्येकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी केली आहे बायपास बायपोसून त्याच्यामध्ये जो बायपस असतो सुंदर असा तुम्ही आता पहिले असं साईडीन पण इतकं कचरो उडिल्ला असा सगळ्यांनी वेस्टेज हाडून उडलेली असा लोक आता किंवा घरात सा करतात घरातले सगळे साफसफाई करतात आणि कचरो हा हंगा उडले आणि तसेच तुम्ही पहिला असल्या हायडीनंही स्क्रॅप बोर्ड असा ते स्क्रॅप बोर्डाची गाडी गाडी जे स्क्रॅप करतात तेतर स्पॉन्ज असा किने असं ते सीट कवर सगळे हाडून हंगा उडले यांना आम्ही पंचायतीकडून सुद्धा सांगले सी सी टी व्ही कॅमेरा बसला म्हणून पण त्याचे पण अजून दकल घेतलेली ना हा गो हेजेकडे पंचायतीकडे रिक्वेस्ट करता हा सी सी टी व्ही कॅमेरा बसवचं तसंच म्हटलं हंगे इलिगल स्क्रॅप अड्डे असा त्यांची पण जे गाडी पण स्क्रॅप करतात त्यांचा वेस्टेज हाडून उडलेली असा इवन त्या स्क्रॅप अड्ड्यावर काही थरमकोलचे इवन फ्रीज फ्रिजा भीत तो थरमकोल असा तेव्हा हाडून उडलेले सीट कवरां कोणी उडले ते कचर असा इवन लोकांनी जे कोण हे असा दुकानदार असा त्यांच्यानी मला दिसत साफ साफसफाई करून दिव्याची निद्र हांगा हाडून उडयल्लो आसा आणि इतली हांगा रोगराई अस दुसरे म्हणटा ते कुत्रे मेले ते सुद्धा हा हा उडलेले असा आणि हंगास भयंकर वास येता येता व इतलो त्रास जाता हा पंचायतीकडे किंवा डेप्युटी कलेक्टरकडे रिक्वेस्ट करता की हेजेर माझी बारकेन नजर करून दोन आम्ही प्रत्येक मिडिया मार्फत हे हायलायट करपाचे प्रयत्न करता हो विषय मातसो गंभीरतायेन घेवचो अशें हांव पंचायतीक रिक्वेस्ट करता आणि कडेन रिक्वेस्ट करता आणि हा आणि एकदा रिक्वेस्ट करता आमचा धारमगा पंचायत पंचायती नव सरपंच झाला सरपंच झाला त्याने हजेर लक्ष घातले घालपचे कारण ते साडी सिक्स कडे सी सी टी वी कॅमेरा बसवला कॅमेरा बसलात म्हणून जायना पण जे कोण हिडन असा त्यांची त्यांची कारवाई करची त्यांना जर कारवाई केल्या शिवाय हो गोष्टी सोपे जाऊच्या ना। नामेरा बसला ते दंड म्हणता तो जवकूच जाय हा लागून इवन पोलीस पेट्रोलिंग कोण वयता त्यांच्यानी त्यांच्यानी सुद्धा हेजेर मातशे लक्ष घालप घालपाक जाय आणि पंचायतीक हे करपा हे करपाक जाय आणि स्पेशली म्हणटा ते ग्राम पंचायतीन हेजेर लक्ष घालपाक जाय प्लस हायवे ऑथोरिटी आसा आणि त्यांच्यानी लक्ष घालूंक जाय